राजे रामाची शपथ घेत नाही तोपर्यंत दोन वर मागायचे नाही. कैकई दोन वर काय, चार वर मागून घे, तुला जे मागायचं ते माग, खरंच देणार राजे. अगं रामाची शपथ घेऊन सांगतो, अशा मंगल प्रसंगी तू काहीही माग तरी मी द्यायला तयार आहे. रामाची शपथ घेतल्याबरोबर त्या ठिकाणी कैकई मागायला सुरुवात करते. दादा राजे माझा पहिला वर असा आहे, जी राजगादीवर तुम्ही ज्या राजगादीवर तुम्ही राघवला बसवणार होते त्या राजगादीवर माझ्या भरत भरत बसला पाहिजे. राजे घायाळ होत आहेत. एखाद्या पंख नसलेल्या पक्षाची जशी अवस्था.